काय ग, परत दुसरी Maxi?
दुसरी Maxi म्हणजे सकाळपासून पाणी भरलं, कपडे धुतले, लादी झाली, कचरा झाला, माझी Maxi खराब नाही होणार? दिवसाला दोन मॅक्स्या लागतातच. मला तर बाई Maxi शिवाय अजिबात जमतच नाही.
वहिनी येत आहे ना सोसायटी मीटिंगला?
अहो, ही काय येतच होती. चला चला.
अशा येत आहे?
अरे देवा, माझ्या लक्षातच नाही. अशी कशी येऊ? थांबा. हाय, चला आता ठीक आहे ना? चला. अहो, हे बघा, बाजारात गेलेली ना, छान कॉटनच्या मॅक्स्यांचा सेल लागलेल्या, घेतल्या मी दोन मॅक्स्या. काय कुठेच माझ्याकडे मॅक्स्या? मॅक्स्याच नाही आहेत, सगळ्या जुन्या झाल्यात. मी आपली बिचारी त्याच त्याच मॅक्स्या इतकी वर्ष घालते. काही काय बोलता, घेते का मी नवीन मॅक्स्या? कुठेच माझ्याकडे इतक्या मॅक्स्या? कुठे आहेत माझ्याकडे इतक्या मॅक्स्या? कुठे आहेत? त्या दिवशी माझा मुलगा मला बोलतो.
ए मम्मी, अशी जुनी पुराणी Maxi घालून येऊच जाऊ नको शाळेत. शाळेत ओरडतात आमच्या.
अगं बाई, असं का? थांबा, मी चेंज करते. मग मी काय केलं, आता ठीक आहे, एकदम नवीन कोरी Maxi घातली आहे, परवाच नवीन आणलेली. आता तुझ्या शाळेत काही नाही बोलणार. चल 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 चल. आपण सगळ्यांनी मिळून सेम सेम मॅक्स्या घेऊया का? क्या बोलतो, क्या बोलतो? रात्री कचरा टाकायला जाऊ तेव्हा कसा आपला असा ग्रुप दिसून येईल ना. एक वेळ साडी नसली तरी चालेल, पण Maxi मला लागतेच लागते. आमच्या आईंना पण सवय होती, म्हणायच्या दिवसभर साडी नेस. आता बघा, त्या पण मॅक्स्या घालतात. कॉटनच्या सुटसुटीत मॅक्स्या आवडतात. अशा कशा घेरवाल्या असल्या पाहिजेत, वावरायला सोपं पडतं ना हो. अहो, सकाळपासून बाहेर होती, त्यात साडी नेसलेली, इतकं गरम व्हायला लागलं ना, कधी एकदा घरी जाते आणि बदलते असं झालं. Maxi मध्ये कसं अगदी हायसं वाटतं. मी तर म्हणते मॅक्सीला ना राष्ट्रीय कपडा, राष्ट्रीय ड्रेस म्हणूनच घोषित करून टाकलं पाहिजे. वन्स मी तुम्हाला सांगते, माझ्या चार साड्या न्या तुम्ही नवीन कोऱ्या, पण Maxi तेवढी नका मागू. चला निघायचं.
अरे मम्मी, पासपोर्ट साठी फोटो काढायला जायचंय यार.
तर काय झालं, एवढाच फोटो येणार आहे ना, मी एवढीच दिसणार आहे. चांगली एम्ब्रॉयडरी वाली Maxi घातली, कळणारच नाही Maxi घातली की ड्रेस घातलाय.